चाकरमाने चाकरमान्यांना सांगण्याच्या ऐवजी ह्या राज्यकर्त्यांना शरम वाटत नाही अद्यापही. एवढी वर्ष झाली तरीसुद्धा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची ही जी अवस्था आहे, दुरावस्था आहे, खास करून पाली असेल, लांजा असेल, संगमेश्वर असेल, रायगड असेल, या संपूर्ण रायगडचा तर महामार्ग मागच्या वीस वर्षापासून चालू आहे, रेकॉर्ड ब्रेक आहे तो. मी या महामार्गाच्या बाबत माननीय नितीन गडकरी साहेबांना अनेक वेळा भेटून सांगितलं की एकदा तरी तुम्ही स्वतः त्या रस्त्याने प्रवास करा, हवाई वाहतूक नाही, रस्त्याने तुम्ही करा. परंतु दुर्दैवाने ठेकेदारांसाठी तयार झालेला हा मुंबई महामार्ग तो कोकणवासियांसाठी नाही तर ठेकेदारांचे आणि सत्ताधाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी आहे, म्हणूनच ही आज दुरावस्था ओढवलेली आहे.
अ, रत्नागिरीतला मुंबई गोवा महामार्ग म्हणजे गणेश चतुर्थीपर्यंत सुस्थितीत होईल असं वाटतंय मला?
अजिबात वाटत नाही आहे, अजिबात नाही. आता कालसुद्धा मी लांजाला होतो, संबंधित अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. म्हणजे गाड्या चालवण्यासारखा तो महामार्ग म करतील की नाही हे सुद्धा शंका आहे.
साहेब, दुसरीकडे एक म्हणजे ठाकरे गट आणि सिंधुदुर्गातला ठाकरे गट म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, अ, नेमकी रत्नागिरीमधली परिस्थिती काय आणि सिंधुदुर्गातली परिस्थिती काय? म्हणजे आता महानगरपालिका निवडणूक असतील किंवा स्थानिक स्वराज्य सगळ्यांची निवडणूक असतील, एकंदरीत काय तयारी ठाकरे गटाला करायला पाहिजे असं वाटतं?
नाही, रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्थिती खूप चांगली आहे. कालसुद्धा रत्नागिरी, लांजा, राजापूर या भागातल्या मी मोठ्या मिटिंग घेतल्या, पदाधिकारी सक्षम आहेत. सिंधुदुर्गामध्ये अद्यापही आम्हाला बांधणी करायची आहे. माननीय वैभव नाईक, मी, बाबुराव धुरी, आम्ही सतीश सावंत एकत्र बसून त्यावर चर्चा करून चांगली बांधणी करू.
सिंधुदुर्गातली काय स्टेपला सध्या स्थिती आहे म्हणजे एकंदरीत?
नाही, सिंधुदुर्गातली पक्षबांधणी करण्याची आम्हाला अजून खूप आवश्यकता आहे.
भाई, काल राज ठाकरेंची मीरा भाईंदरमध्ये एक अ, सभा झाली. त्या सभेत त्यांनी अ, असं म्हटलंय की म- अ, हिंदी सक्ती जर केली तर अ, शाळाही बंद करू.
खरं म्हणजे पहिलीपासून सक्तीची हिंदी भाषा करणं हा मूर्खपणा आहे शासनकर्त्यांचा, आणि त्या विरोधातच माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे किंवा राजसाहेब ठाकरे हे अत्यंत पोटतिडकीने आवाज उठवत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्याविरुद्ध बोलते. अख्ख्या देशामध्ये फक्त उत्तरेची राज्य सोडली तर बाकी कोणत्याही ठिकाणी पहिलीपासून सक्तीची हिंदी केलेली नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये हा जो घोळ घालत होते केवळ आणि केवळ मतांची मतांवर डोळा ठेवून ते करत होते, परंतु आम्ही होऊ देणार नाही.
त्यांनी हे तुम्ही म्हणालात की मतांचा मतांवर डोळा ठेवून त्यांनी ते तोही उल्लेख केला. ते म्हणत होते की मीरा भाईंदरपासून अ, पालघरपर्यंत अ, अमराठी अ, आमदार किंवा खासदार व उभे करायचे, ते निवडून आणायचे आणि अ, मुंबई गुजरातला जोडायचा डाव असल्याचं त्यांनी म्हटलंय.
खरं आहे ते आता, कारण आता गुजरात हे जवळजवळ पालघरपर्यंत आलेलं आहे. म्हणजे तिथला बडोदा एक्सप्रेस असो, बुलेट ट्रेन असो, अहमदाबाद हायवे असो, ह्या वेगवेगळ्या मार्गाने गुजरात मुंबईला जोडण्याचं जे काम ज्या गतीने चा होतं आहे ते पाहिल्यानंतर त्यांना संपूर्ण प वसईपासून पुढचा सर्व भाग हा गुजरात गुजरातमय करायचा आहे या दृष्टिकोनातून त्यांची पावलं चाललेली आहेत. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षसुद्धा त्याविरोधात मजबूतीने उभा राहून त्यांच्या विरोधात लढतोय.
भाजपचे खासदार दुबे जे होते त्यांनी असं म्हटलं होतं की मराठी माणस माणसं जी आहेत ती अमराठी माणसांच्या जीवावर जगतायत. त्यावर आता राज ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली, त्यांनी असं म्हटलंय की दुबेंना डुबाके मारेंगे.
खरं म्हणजे आम्ही कदापि हिंदी भाषिकांच्या विरोधात नाही. आमचा विरोध हे सक्तीच्या हिंदी भाषेला आहे. हिंदी भाषिक आणि शिवसेना किंवा हिंदी भाषिक आणि मराठी माणसं खेळीमेळीच्या वातावरणात मागच्या अनेक वर्षापासून राहतात आणि भविष्यामध्ये सुद्धा राहणार आहेत. परंतु ह्या दोघांमध्ये वितंडवाद कसा होईल, ह्या दोघांमध्ये दुरी कशी तयार करता येईल, यासाठी भारतीय जनता पक्षाने ह्या पोपटपंची करणाऱ्यांना बोलायला लावलेलं आहे.
मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले. आगामी निवडणुकीसाठी सुद्धा ह्या दोघांची युती व्हावी अशी शिवसैनिक आणि मनसेंची मनसेच्या शिवसैनिकांची इच्छा आहे. वाटतं का तुम्हाला एकत्र येतील?
ठीक आहे, अजून निवडणुका प्रत्यक्ष जाहीर झालेल्या नाहीत. त्यावेळेला खरे युतीच्या ज्या चर्चा असतात ह्या निवडणुका जाहीर झाल्यानंतरच होत असतात, पण आशा धरायला पाहिजे.
सगळे जे महायुतीचे घटक आहेत ते एकत्र निवडणूक लढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत राज ठाकरे जर सोबत आले तर कशा पद्धतीने त्याचा फायदा होईल, काय सांगाल?
नाही, चांगलंच होईल ते. सर्वांनी मिळून एकत्रित येऊन भाजपेतर भाजपतर जे इतर पक्ष आहेत हे गद्दार गट सोडून त्या सर्वांनी एकत्रित येऊन लढलं तर तो महाराष्ट्राच्या हितासाठी योग्य ठरेल.
भाई, विधानसभेत परवादिवशी राडा झाला, त्यानंतर काल त्यावर मुख्यमंत्री बोलताना म्हणाले की सगळ्याच आमदारांचा या ठिकाणी अपमान झाल्यासारखं होतंय जनतेमध्ये, तर या राड्यासंदर्भात काय सांगाल?
खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं दुसरं वाक्य महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री म्हणाले की जनता म्हणते की आमदार लोकप्रतिनिधी माजलेत, आणि तो खरं आहे त्यांचं, कारण मागच्या ह्या अधिवेशनामध्ये काही आमदारांनी आपला मुजोरीपणा जो दाखवलेला आहे त्यामुळेच अत्यंत पोट तिडकीने बोललेले हे मुख्यमंत्री आणि त्यांचे ते उद्गार खरे आहेत. त्यांच्यावर कंट्रोल करायचं काम, त्यांच्यावर अंकुश ठेवायचं काम अखेरीस पक्षप्रमुखांचं आहे. गद्दार गटाचे जे आमदार ज्या पद्धतीने सैराट होऊन फिरतायत, वागतायत, हे महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृतीला, लोकशाहीला शोभा देणारं नाही.
भाई, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे असा एक प्रपोजल ठेवलेला समजतंय की काँग्रेसची जर साथ सोडला तर महानगरपालिकेच्या निवडणुकीत.
नाही, अद्यापही असा कोणताही प्रपोजल नाही. युतीच्या संदर्भात कोणतीही चर्चा अजून चालू झालेली नाही.